बाकी आता आधी पूलमध्ये उतरले. हे बघा दोना पुला कासव. नितीन दादा पण उतरला.
सुपली सोन्याची अशी बारा वंशाची, सुपली सोन्याची अशी बारा वंशाची, सुपली सोन्याची अशी बारा.
आला बरोबर आला आता.
ये अरे ए, ए, आपल्या दा- पडला पडला ते ना. ये ये शंभर इथं पण लढतोय ये.
सागर आहे ना.
फ्राय आणि हे काय आहे? मच्छी आहे, बागडा. आणि इकडं पांडुभाऊ आपले नेहमीप्रमाणे चिकन फ्राय करताय ते बघा. आज भरपूर मेजवान आहे, भरपूर चिकन आहे आपल्याला, भरपूर मेज. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण निघालो आता picnic ला farmhouse ला. तर आत्ता येऊन पोहोचलोय. बाजूला आपला प्रशांत कॉर्नर आहे. तर आजादा वगैरे आपल्याला थोडंसं स्वीट वगैरे आणायला गेलाय, लागलेलं आपल्याला जसं आपलं जेवायला वगैरे. तर आणि आता पिंगळेने आपल्याला स्वीट आणले थोडं. काय पिंगळे आहेत आपल्या?
श्रीखंड,
श्रीखंड, अजून
गोड गोड लस्सी.
आणि बाबू पण आता सध्या आपल्या घेऊन आलाय. अबो बाबू आला नाश्ता करून फुल. हे बघा अबो फिट ना मग.
बाबूने आणले पाण्याची बॉटल.
अबो मग संध्याकाळी जेवणार नाही का तू?
हा बोल. अरे जेवणार ना भाई.
जेवणार ना. आता चला बघूया कसा प्रवास होतो. तर आता farmhouse ला निघतोय आपण. तर आजादा आणि सागर गेलाय अजून काहीतरी स्वीट आणायला.
स्वीट आणायला.
तर बघू काय घेऊन येतात ते. चला भेटूया आपण आता नंतर. मगाशी स्वीट आणलं होतं ते बघा खायला सुरुवात केली. इकडे गाजर आलो आहे आजादाने आणलेला, आणि इकडं आईस्क्रीम खाऊन मोकले. दही काय आता श्रीखंड होता ना, श्रीखंड खाऊन मोकले, मँगो.
मँगो.
आता घरी जेवायची गरज, farmhouse ला जेवायची गरज नाही, या खायला. तर मस्त आहे की फायनल मित्रांनो पोहोचलो आम्ही. तर गाडी वगैरे पार्किंगला लावले. तर बाजूचा नजारा बघू शकता, मस्तपैकी farmhouse आहे. ऑलमोस्ट आपली दुपारचे भरपूर ऊन पडले. तेव्हा छत्र्या वगैरे घेऊन निघाले, तुम्हाला दाखवतो. अगर हे कलिंगडचा स्टॉल टाकणार आहे तेव्हा कलिंगड वडापाव पहिलाच घेऊन आले सर्व बाजूला.
अरे हाय.
हे बघ बघताय मित्रांनो, मोठा स्विमिंग पूल आहे आणि हा लहान मुलांसाठी छोटावाला. बाजूला शॉवर डान्स पण आहे. मस्तपैकी farmhouse आहे. सो आपले मित्रमंडळी येतात. मिठे मिठे फुल घरूनच तयार होऊन आलाय. फुल ना आज पार्टी बिटी जाईल. जरा ऊन कडक पडलाय ना, तापतान पाय पाय तापतान.
चप्पल नाही घालली.
चप्पल तुम्ही घालून आले. फायनली सर्व मित्र परिवार आपला आलेला आहे. विजया आप्पा वगैरे सर्व आले. ते बघा आल्याला नाश्ता करतात. भरत भाऊ आपले जेवणाची तयारी करतात मस्तपैकी. आणि इकडं आपले स्नॅक्स, पांडवभाऊ आपल्याला हे कलिंगड आणि जिबोर आणि मेन स्टॉक आहे ते लपवता नाही बघा. अरे हो तुझाच आहे सगळा. बाकी सर्व बाकी सर्व तयारी चालू आहे, शांभव वगैरे. तो बाकी आता अर्धी पूलमध्ये उतरलेत. हे बघा डोनापोला कासव. नितीन दादा पण उतरलाय पूर्ण. तर आलो सर्व पूलमध्ये उतरून फुल एन्जॉयमेंट करणार. तर व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत का चला.
बॉल बॉल तो गाडीवाला.
नाही मी बॉब.
अरे नाही.
जा मग जा. कशाला बनवताय? कशाला बनवताय?
आता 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 फ्राय बोलतोय.
मी काय बोलतो ऐका
फ्रायची तयारी केली त्याला
कशाला रे?
ऐका ऐका सागर
तुमच्यासाठी तो प्रितेश बोलला सागरला कॉर्नफ्लॉवर वगैरे लावून ते चिकन फ्राय करायचं आहे.
सागर बस.
अरे मी पहिल्यांदा रस्त्यात गाडी लावलेली म्हणून बोललो राहू दे आता बोललो.
मग आणलं असतं तर काय, आता परत जा, मी असं सांगतोय.
गप रे.
अरे जा, जाऊन पटकन ये.
नाही तू गप.
अरे आम्ही खाणार आहे एक.
गप रे वहिनी
अरे एवढे बघ कसे ए
सगळ्या कशा बघतात
संजय कुठे गेला?
ए गा गिदा गिदाड कशी पडलेले आहेत, तशी गिदाड पडले आहेत बघ.
सागरकडे.
ऐक ना सागर, काय काय आपल्याकडे
गिदा ए गिदाड पडले ती बघ सगळी गिदाड. ए आण ना सागर, ए चिकन आण जा ना. हे बघ, हे बघ, यांचं मन नको मारू, ए यांचं मन नको मारू.
तुला जा नाही बोललो कोण, फक्त विचारतो आणलं का?
मग नाही आणलं ना.
अतुल कॉफी करेल ना तो, त्याला फक्त फक्त सांग दूध गरम कर, की काय नको.
ए अरे बघ यांच्या पोटा कर, बघ यांचं जरा जा आण काहीतरी चिकन जा.
ज्याला जेवढी एक चमचा साखर पाहिजे तो घेईल, दोन चमचा पाहिजे असं करू.
जा ना, यांचा विचार कर जरा.
कॉफी हे आणलं सांगू नये त्याला.
कॉफीचे पॅकेट आण.
चहा नाही काय काय? अरे बराच वेळ झाला यार.
चहा नको बोलतात ना, कॉफी हवी.
कॉफीच करू ना.
दूध गरम करू आणि चहामध्ये चहा पाहिजे घेता येईल.
हा, ज्याला जसं पाहिजे.
हे हे ना खरबुजा ना कापला.
स्नॅक्स कलिंगड.
कापलाय कापला, थंड करायला ठेवलाय.
हा आम्हाला पण, आम्हाला पण
हा घ्या, ए पुढे या.
ए, घे रे.
कलिंगड वाला कलिंगड
अतुल.
असं आलंय. ए कलिंगड
हे छोटी असे कसे तुटून पडलेत बघा.
ए मासे नाही कावलं बघ, पिंडावर कसं पडले नाही बघ. पिंडावर कावलं पडले. ए आपा तुझा डोना पोला दिसतोय त्याच्या मागचा.
हा, आप्पा बाजू तो तुला कोला काढतोय.
थोडं नाश्त्याची सोय झालेली आहे आपली. कलिंगड वगैरे खातात सर्व नाही वा. सगळी फ्रेश झालेत आता आणि मस्तपैकी आपण रील बनवतोय आज ते थोडं हळूहळू जण बघा. शॉवर पण लावलेला आहे, त्याच्यामध्ये रील बनवायची आहे. सर्व तयारी चालू आहे बघा. ए गोविंदा पथक, हे बघा इथं गोविंदा पथक पण आलंय. ए गेला गेला.
सुपली सोन्याची अशी बारा वंशाची सुखी सोन्याची, अशी बारा वंशाची सुखी सोन्याची, अशी बारा
आला बरोबर आला आता.
बरोबर बरोबर आला
संध्याकाळच्या वाले सहा आणि चालली नाश्त्याची तयारी. सगळं सगळे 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 यो हिरो सलमान खान लिंबू सोबत पोहे खाते. सो नाश्त्याची तयारी चालली आणि इकडं कॉफी पण आहे. सो चला नाश्ता करूया आता मस्तपैकी. सर्वजण नाश्ता करतायत, सो नाश्ता वगैरे करू. पोपट पोपटाने आज नाश्ता केला म्हणजे भरपूर जेवला आज पोपट, पोहलाय ना. ऑलमोस्ट संध्याकाळचे सहा वाजलेत मित्रांनो. सर्व मित्रांची क्रिकेट खेळायची तयारी चालू आहे. अं, मस्तपैकी पोहून वगैरे आता सर्व नाश्ता केलाय आणि इथं चालले क्रिकेटची तयारी. हे बघा लहानपणी भांडताना तशी भांडताना बघा ही. ए माझी टीम, माझी टीम. हे बघ
बॅटिंग होत आहे आणि टॉस कोणी जिंकला? सागर.
बॅट दिले कधी हातात?
सागर कुठे गेला? अरे इकडे सांग ना भाऊ.
कॅप्टन आहे आमचा, कॅप्टन बनवलाय, ओनर आहे टीमचा, टीमचा ओनर आहे, कॅप्टन आहे.
काय चल
इकडे ही लाईन आहे ना ही रस्त्याची इकडची, हा ही हा भाग याच्या बाहेर फुलटच आउट आहे फक्त.
अरे पण खूप लांब होईल ते, जोरात जोरात मारतील.
टप्पी आउट आहे का नाही? हा? नाही
जोरात. अरे ह्या आंब्याच्या झाडाला ठेवूया, मी तर सांगतो.
टप्पी ए टप्पी.
हा, हे झाड ठेवू.
बॉक्स बॉक्स
हा ते पुढचं झाड. हा
हा बघ, इथून आहे ना इकडं एक रन आणि त्याच्या पुढे दोन रन.
डिक्लेअर. हा कारण
आणि पुढे बाउंड्री कुठे आहे?
मिठे special umpire, third umpire, third umpire.
लांब ठेवलीस ना की जोरात
ए Third umpire. तर सामन्याला सुरुवात होते. गणपती बाप्पा. ये पहले गेंद जोर से मारा, आरा आरा आरा. एक बॉल एक. सामने की शुरुआत.
ए तिथे लाईन
ये देख चौथा अंपायर हो.
हा मग
इल इल इलय उघडे नागडे इलय. आई बॉल ने पकडणार मग तू धावा कोण काढील? ये अरे ए, ए, आपल्या आया पडला पडला. आई, ते ना बेकार पडला बाबू. वाईट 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 वाईट.
तीन बॉल तीन रन, तीन रन, तीन. अरे राज,
ए अरे बाद बाद. ए शाहरुख खान झाला, शाहरुख खान आउट झाला आता. शाहरुख खान झाला.
दोन बॉल एक बॉल नऊ.
आया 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 आया. बॉल नाही लागत बाबूला. बॉल दोन ओव्हर खेळला. No out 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 out.
Captain out दिला.
ये ये शंभर इथं पण लढतोय. ये.
सागर आहे ना.
पहिली इनिंग संपले, चार ओव्हर मध्ये अठ्ठावीस धावा जिंकला. तेव्हा ओपनिंगचा बॅट्समन प्रमोद पंदिरे आणि दुसरा कोण आहे ओपनिंगचा? नितीन दादा जायला तो आता. ए नितीन दा, तू जाणार आहे बॅटिंगला? बॅटिंगला जाणार आहे तू? तलवार तलवार घेऊन चाललाय
शाबास शाबास.
पंदिरे.
अडीचशे अडीचशे.
आपला माणूस आहे पंदिरे. पंदिरे आपला माणूस आहे पंदिरे.
ए थांबा, ए किती सत्तावीस. ए हाच बॉलर पाहिजे आम्हाला, हबीबुल्ला. ए Four four.
सागर, एकच वारी नको संपू.
अरे हमारा बॉलर कैसा हो, सागर गोळे जैसा हो.
थांब रे, थांब थांब थांब, फिल्डिंग लागू दे, थांब.
करताय. आणि अशा प्रकारे Pritesh Mirkute यांनी धाव बाद केलेला आहे प्रमोद पंदिले यांना.
हे घे, सन्मान चिन्ह, ए सन्मान चिन्ह.
ओके ओके एक मोठी पार्टनरशिप करून एक दिग्गज फलंदाज बाद झाला.
<laughs>
हाताला लागला, हाताला लागला, हाताला लागला, हाताला लागला.
चार रन.
अरे हलवा दिला हातात.
बॉल मी अडवतो ना,
फिल्डिंग मस्त गेली आपल्या म्हणून लांब. आणि हे आमच्या टीम कडनं ना बनसोड्याचा आणि सागर गोळेचा आभार आभार
सागरला बारीक गेला सगळा.
तर अशा प्रकारे मॅच झाले मस्तपैकी मित्रांनो, एन्जॉय वगैरे केले. तर बघा सर्व एन्जॉयमेंट वगैरे झाले आणि आता चालू आहे दुसरी मॅच, नाहीतर मग आपण नेहमीप्रमाणे स्विमिंग करायला जाऊ. चला चला. तर मित्रांनो मस्तपैकी आपण खेळलोय वगैरे आणि थोडासा अंधार पडलाय आणि आपल्याला इथं आईस्क्रीमची सोय झालेली आहे.
एक तिकडे द्या ना एक त्याला, त्याची प्लेट दिली ना नितीन, दे ना त्यांना हे. आणि हे कोणाला?
बघा आपल्याला सर्वांना आईस्क्रीम
हे खोला,
ते ओपन करा.
आणलेलं आहे.
इकडे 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 इथे दाखव.
सो हे बघा अमेरिकन
हे खोला खोला खोला.
दाखव आपा अमेरिकन बसले.
बटरस्कॉच.
हे नंतर सर्व.
आणि आपा धन्यवाद आईस्क्रीम आणल्याबद्दल.
हा भाई, हो आपल्यातर्फेच आहे, काही टेन्शन नाही घ्यायचं.
घ्या, हे बघा फॅमिली पॅक आणले. एक तिकडं बॉक्स आहे आणि हे तर फुकटेच खायला आहेत चाले, फुकटे झाले.
हे खोला खोला, हे खोल पटापट खोला स्वप्नील.
हे बघा अमेरिकन.
मोबाईलची बॅटरी लाव, मेल्ट होते म्हणून आपण आता काढले ना.
मॅले कसं आहे, फ्री- हे फ्रीज जरा खराब झालाय म्हणून ते आता खातोय आम्ही.
बोटाने घे, बोटाने.
आता फुकट्यावर फुकट खाता
असं हे आईस्क्रीम कोणतं अमोल शाही अंजीर.
हा आईस्क्रीम. हे बघ, हे बघ.
सर्व अमोल
अरे शालीमार.
ओ पिंगळे, अरे खावा पहिला नंतर.
अरे चमचा कुठे आहे? हे घे, हे घे, चमचा आहे.
उठारे जागेवर चमचे बिमचे सर्व भेटतील सर्व. ह्या
याला बोलतात मित्र प्रेम.
हे बघा,
मित्र वनव्यामध्ये चमचा सारखा.
ए कटिंग करून देऊ का? हा ए थांब बिडी.
हे बघा,
अरे त्या अजित आणि भरतला द्या.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
खा, खायचं थोडं खावा. हे घ्या.
संपतील संपतील, एकदा खायला लागले ना गपागप संपतील बा आता.
हे बा, पिंडावा कावलं पडलं ना बा, पिंडावा कावलं पडलं ना. याला किती पण खाऊ दे, लागणार नाही अंगाला. हे बघ.
असा एक माणूस आहे आमच्याकडे अलिबागचा.
चाल.
हम्म, हे फिटनेस फुल फिट. हम्म, हे शाही अंजीर.
हो, एकाच मशीनवर लोडिंग आहे तिकडे.
तर आलोय आपण आता किचन मध्ये. तर भरत भाऊ आहेत आपले कॅन्टीनचे, जे मस्त की कुकिंग वगैरे करतात. आता आज आपल्याला त्यांच्याकडून खायला भेटेल मटन. काय काय भरत भाऊ? हे बघा मटन आहे, हे बघा मटन. ते मटनची तयारी चालू आहे अजून. चिकन फ्राय आणि हे काय आहे? मच्छी आहे, बागडा. आणि इकडं पांडुभाऊ आपले नेहमीप्रमाणे चिकन फ्राय करतायत. हे बघा, आज भरपूर मेजवान आहे, भरपूर चिकन आहे आपल्याला, भरपूर मेजवान आहे. आणि भरत भाऊंची टेस्ट तर तुम्हाला आमच्या कॅन्टीनमध्ये माहितीच असेल. सो आपली त्यांना टेस्ट भेटून मस्तपैकी जेवण वगैरे बनवणार आहे. सर भरत भाऊसाठी thank you. चला.
हे एवढंच नाही, हे भरपूर झाल्यानंतर हा तरच नाही एवढंच नेऊन ते कोणाला
हा, हा, जास्त- कोणाला पुरणार पण नाही.
ते मी काय म्हणतो, काकडी. आपण क्वार्टरची तयारी करतोय पुढच्या आपण पुढच्या क्वार्टरची तयारी करतोय.
उजवीकडे उजवीकडे जावा.
फायनली एन्जॉय वगैरे करून आम्ही आता मस्तपैकी जेवायला बसलोय सर्वजण. चिकन आहे इथं, मटन पण आहे पनीर पण आहे
आणि पनीर पण आहे, विथ स्वीट डिश लाडू.
लाडू आणि इकडं चिकन, मी आणि शेलार. सो चला जेवून घेऊया मस्तपैकी आता. तर फायनली मित्रांनो आपली picnic झालेली आहे. व्हिडिओ कसे वाटे नक्की बघा आणि शेवटपर्यंत आपल्याला सांगा कमेंट बॉक्समध्ये. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.